मध्ये तर आज मी बनवणार आहे सोया मंचुरियन आणि फ्राईड राईसची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे मी सोयाबीन दोन दोन कप ग्राम सोयाबीन घेतलेली आहे आणि गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. तर ही मी दहा पंधरा मिनिटं साईडला ठेवून देणार आहे आणि आपण फ्राईड राईस बनवायला घेऊया. तर फ्रेंड्स, मी फ्राईड राईससाठी मी हे बासमती घेतलेले स्टीमवाले, उकडा बासमती बोलतात, बिर्याणी बासमती बोलतात याला. तर हे मी घेतलेले आहेत दोन कप. हे मी पहिलेच शिजवून बॉईल करून घेतलेले आहेत. बघा, असे एकदम फडफडीत असे सुट्टे राईस आपले झालेले आहेत. तर हे जास्त काही शिजवून घ्यायचे नसतात, सत्तर ऐंशी टक्के शिजवायचे असतात. तर असे अख्खे राहिले तर फ्राईड राईस आपला खूप छान बनतो. आणि हे मी सगळे व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत कट करून. तर मी आता फ्राईड राईस बनवायला घेते. चला तर आपली कढई गरम झालेली आहे, त्याच्यात तेल घालायचं आहे. तेल जास्त नाही टाकायचं आहे आपल्याला राईसला, एक चम्मच तेल टाकणार आहे फक्त. आणि कढई चांगली गरम झाली पाहिजे. तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर ती पण खूप छान, त्याच्यामध्ये फ्राय फ्राय राईस खूप छान बनतात. ठीक आहे, आपली कढई मस्त गरम झालेली आहे. घेतलेला आहे बारीक चिरून, तो टाकणार आहे पहिला. अद्रक, हिरवी मिरची घेतलेली आहे दोन तीन लांब लांब चिरून, एक कांदा घेतलेला आहे. हवे तशा प्रकारचे बारीक उभं लांब कसं पाहिजे तसं चिरून घेऊ शकता. याच्यातच मी घालणार आहे गाजर, बीन्स, बीन्स घातली आहे. थोड्या शिजवून घेऊ शकता, थोड्याशा कच्च्या, एक उकळी एक दोन उकळी आणून बॉईल करून घेऊ शकता आणि अशा टाकल्या तरी चालतात फ्राय करून. कोबी टाकते आणि मी नंतर टाकणार आहे. ते चांगलं आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या, जास्त शिजवायच्या नाहीये. तर मस्त अशा भाज्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत, पाहू शकता, जास्त शिजवल्या नाहीत मी. आणि राईसमध्ये खूप असे व्हेजिटेबल्स टाकले ना तर राईस खूप छान लागतो खायला. राय <clears throat> फ्राईड राईसमध्ये, नूडल्समध्ये, सूपमध्ये भाज्या असल्या ना, जेवढ्या भाज्या असतील तेवढं खायला छान लागतात. आणि मुलं पण अशा भाज्या खात नाही, तर हे असं बनवलं तर मग हे पण चटोऱ्यासारखं खातात बरोबर. शिमला मिरची टाकते मी आता याच्यात.
थोडंसं परतून घेणार आहे. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा, लाईक शेअर करत जा आणि कमेंट्स करत जा माझ्या रेसि रेसिपीज कशा वाटतात तुम्हाला. मी वेगळे वेगळे पदार्थ असे रेसिपीज बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. तर आपल्या भाज्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत. आता मी याच्यामध्ये राईस घालणार आहे. मस्त असा राईस आपला बघा, एक एक दाणा असा सुट्टा सुट्टा झालेला आहे. आता मी राईस टाकलेला आहे याच्यामध्ये, थोडंसं हलवून घ्यायचं आहे, पण त्याच्या अगोदर आपल्याला सगळे सॉसेस टाकायचे त्याच्यामध्ये. हे ब्लॅक पेपर पावडर टाकते मी पाव चम्मच, तुमच्या आवडीनुसार करू शकता. चवीनुसार मीठ, आणि मीठ सांभाळून घालायचे कारण सॉसेसमध्ये मीठ असतं. हे सोया सॉस दोन चमच, विनेगर एकाच वाटीमध्ये मी सगळे सॉसेस घेऊन टाकणार आहे. Vinegar, red chilli sauce, green chilli sauce. आम्ही जरा थोडंसं तिखट जास्तच खातो. हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मस्त असं आपलं राईस पाहू शकता किती छान. आणि घरी बनवलं तर कसं व्यवस्थित साफसुथरं बनवतो घरी, काही इन्फेक्शन व्हायची भीती नसते. बाहेरचं फूड्स खाण्यास खूप धोका आहे आता, त्यापेक्षा घरी जेवढं होत आहे होईल तेवढं आपण घरीच बनवून मुलांना घातलं तर चांगलंच आहे शरीरासाठी. मस्त आपला फ्राय राईस बघा. हे शेजवान चटणी टाकते एक चमच, आणि शेवटी मी घालणार आहे कांद्याची पात, हिरवा कांदा. मस्त आपला फ्राईड राईस तयार. आणि आता आपण बनवणार आहे सोया मंचुरियन. वाव, काय टेस्टी आणि मस्त झणझणीत आपला फ्राय राईस झालेला आहे. तर आता हे आपण झाकून ठेवून साईडला ठेवूया आणि वे सोया मंचुरियन बनवायला घेऊया. चला तर फ्रेंड्स, मी आता मंचुरियन बनवायला घेते. आपण हे भिजत ठेवलेलं मी पंधरा वीस मिनटं झालं बघा, पाहू शकता किती मस्त आपली सोयाबीन भिजलेली आहे. तर याला चांगलं असं पिळून याच्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला.
तर मी हे सगळं सोयाबीन मस्त पिळून घेतलेले आहेत. बघा याच्यात जराही पाणी नाही आहे, सुके करून घेतले. आता हे मिक्स तर आता हे मिक्सरला वाटून घेते, याचा किमा करून घेते. हे मी मिक्सरला वाटून घेतले, मस्त किमा करून घेतलेला आहे. चिकन किमा असतो तसा सेम असे चिकन चिकनचे मंचुरियन बनवतात. तर मी हे सोयाबीनचे मंचुरियन बनवणार आहे. हे अशा प्रकारे आपल्याला मिक्सरला मस्त किमा करून घ्यायचा याचा. याचे आपले काय बोलतात कोफ्ते, कोफ्ते बनवण्याची भाजी जी दुधीचे कोफ्ते बनतात तसं याचे कोफ्ते बनवण्याची क कढी बनवली तरी मस्त बनते. तर आता मी याच्यात सगळे व्हेजिटेबल्स टाकणार आहे. लसूण घालते, हिरवी मिरची, बीन्स, कोबी. मी खूप असे व्हेजिटेबल्स वापर करते. गाजर, हिरवा कांदा. तर मी व्हेजिटेबल्स टाकले त्याच्यात, कांद्याची पात, शिमला मिरची, गाजर, कोबी, बीन्स वगैरे सगळं. थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, ब्लॅक पेपर पावडर. मी अजिनोमोटोचा वापर करत नाही आहे, तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता, तो चांगला पण नसतो खायला. आणि याच्यात थोडे थोडे सॉसेस टाकते. बाइंडिंगसाठी आपल्याला मैदा घ्यायचा आहे दोन चमच. जसं आपण मिश्रण तयार करू तेव्हा जसं लागेल तसं बघूया. दोन चमच टाकलाय आणि हे कॉर्नफ्लॉवर पावडर टाकते दोन चमच. थोडंसं लाल काश्मीरी तिखट टाकते पावडर याच्यात. चायनीजसाठी अजिनोमोटो टाकलं तर खूप टेस्ट येते बोलतात चांगली, पण ते शरीरासाठी पण चांगलं नाही ना, म्हणून मी नाही टाकले. तुम्ही टाकायचे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र.
बाइंडिंग घेते आहे. हे बघा, असं पाहू शकता तुम्ही, असं बनवून बघायचं. तर आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. तर मिश्रण तयार केलेलं आहे मी, याच्यात थोडासा रे रेड कलर टाकलेला आहे खायचा. तर आता याचे मी बॉल बनवून घेते. फूड कलर फूड कलर बोलतात ना, तो रेड कलर टाकलेला थोडासा. तुम्हाला नसेल टाकायचं तर स्किप करू शकता. या प्रकारे आपल्याला बॉल बनवून घ्यायचे. अशा प्रकारे मी बॉल बनवून घेतलेले आहेत आपले मंचुरियन. मस्त असे एकोणीस वीस वीस झाले असतील परफेक्ट. या प्रकारे ही साईजचे बनवलेत मी. तुम्हाला छोटे मोठे जसे पाहिजे तसे छोटे गेले तर अजून जास्त होतील. तर हे मंचुरियन आपले बॉल तयार झालेले आहेत. तर मी साईडला तेल गरम करायला ठेवलेलं, तेल गरम झालेलं आहे आपलं. तर आता हे मंचुरियन फ्राय करून घेते. झालेलं आहे. जास्त नाही टाकायचे, जेवढे बसतील आणि त्यांना मोकळं फ्राय होता येईल एवढेच टाकायचे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला हे मंचुरियन फ्राय करून घ्यायचे. काढून घेते. चला तर मंचुरियन आपले बॉल फ्राय करून झालेले आहेत. आता आपण याच्यासाठी ग्रेव्ही बनवणार आहोत. मस्त असे आपले परफेक्ट मंचुरियन तयार. चला तर मी तेल काढून घेतले आणि जेवढं आपल्याला ग्रेव्हीसाठी तेल पाहिजे तेवढं ठेवलेलं आहे एक चमच. तेल गरम आहे आपलं. त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची बारीक बारीक ते टाकायचं आहे. थोडी फ्राय करून घ्यायचं आहे. मला थोडंसं तिखट पाहिजे ग्रेव्ही, म्हणून मी हे हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट आहे ती थोडीशी टाकते. थोडं लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं.
कोबी, कांदा, शिमला मिरची. तर कोबी आणि कांदा पहिला टाकते. हलकंसं यांना फ्राय झाल्यावर हे दोघे मग शिमला मिरची टाकते. तुम्हाला बारीक बारीक चिरायचं असेल तरी चिरू शकता. मी मोठा मोठा स्क्वेअरमध्ये घेतलेला आहे. शिमला मिरची टाकते, थोडंसं फ्राय करून घ्यायचं याला आणि मग याच्यात पाणी टाकायचं. याच्यामध्ये मी पाणी टाकते आता, मला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं. आता आपल्याला याच्यात सॉस टाकायचे आहेत, रेड चिली सॉस, हे जेवढे आहेत तेवढे, dark sauce, soya sauce, green chilli, थोडंसं विनेगर. थोडं उकळी आल्यावरती आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला आणि ब्लॅक पेपर पावडर. तोपर्यंत मी हे तयार करून घेते. दोन चमच घेणार आहे कॉर्नफ्लॉवर पावडर आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला असं एक मिश्रण तयार करून घ्यायचं. हे असं पाण्यात मिक्स करूनच टाकायचे, नाहीतर मग तिथे गाठी गाठी असं होतात. स्लरी करून घ्यायची याची. आता आपल्या त्या ग्रेव्हीला उकळी आली ना, मग आपण हे त्याच्यात टाकून द्यायचं. तर हे थोडं थोडं आपल्याला याच्यामध्ये टाकून ढवळून घ्यायचं आहे. एकसाथ नाही टाकायचं आहे, जेवढं पाहिजे तेवढं असं, याने असं घट्टपणा येतो त्याला. जास्त घट्ट नाही करायची ग्रेव्ही आपल्याला, कारण मंचुरियन टाकल्यावरती ती ग्रेव्ही सोक करून घे घेतील मंचुरियन. तर आपली ग्रेव्ही तयार झाली. त्याच्यात कांद्याची पात टाकायची आहे. ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे आणि बॉल याच्यात बॉल्स बॉल्स है ना सोडून द्यायचे याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. वाव, मस्त अशी आपली मंचुरियन ग्रेव्ही तयार झालेली आहे. ह्याच प्रकारे चिकन मंचुरियन असेच बनवून अशीच ग्रेव्ही बनवू शकता.
कोथिंबीर, कांद्याची पात आणि दोन तीन हिरव्या मिरच्या. मी आता गॅस बंद करते. आपलं ग्रेव्ही मस्त तयार झालेली आहे, नाहीतर जास्त शिजवले तर ते घट्ट होऊन जाईल. अशा प्रकारे आपली मंचुरियन ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि आपलं राईस पण रेडी आहे. आता माझा कुंदन तर खूप खुश होणार आहे खाऊन. सो फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. So thanks for watching. Bye bye. Kundan, धर स्पेशल डिश तुझ्यासाठी. टेस्ट कर, टेस्ट कर, पटकन खा आणि सांग मला.
मस्त. खाऊ. यम्मी.